प्रत्येक गृहिणींना सकाळच्या डब्यासाठी काय बनवावं, नाश्त्यासाठी काय बनवावं हा नेहमीच प्रश्न पडत असतो. तर आज आपण अवघ्या 10 ते 12 मिनिटांमध्ये होणारा पदार्थ, तोही पारंपरिक आणि मालवणी पद्धतीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर तो म्हणजे ताकापाव. चला तर मग सुरू करू.
नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. चला तर मग सुरू करू. तर पहिल्यांदा आपण ताटामध्ये ही एक वाटी चाळून घेतलेला रवा घ्यायचा. आता या रव्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकू, 2 चमचे दही टाकून घेऊ, 1 चमचा तूप टाकून घेऊ, 1 चमचा बेकिंग पावडर टाकून घेऊ. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता ह्याच्यामध्ये ही 1 वाटी ताक आहे हे टाकून घ्यायचं आहे. आता ह्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हा पदार्थ खायला खूप छान लागतो. सकाळच्या घाईगडबडीमध्ये आंबट गोड चवीचा असा हा पदार्थ सगळ्यांना खूप आवडणारा आहे आणि पटकन होतो, घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच होतो. ह्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर 1 वाटी रव्याला 1 वाटी ताकच घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं 2 चमचे पाणी टाकून घेऊन थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे असं थोडंसं पातळ बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे एका ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ट्रे असेल तर तुम्ही ट्रेलासुद्धा तूप लावून घेऊ शकता आणि चांगलं पसरवून घ्यायचं आहे. हे साईडनं पण तूप लावून घ्यायचं. आता हे रव्याचं सारण या तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घेऊ. हे असं पसरवून ओतून घ्यायचं आहे. पसरवून घेऊ. तर ह्याची बरोबर लेवल करायची आहे. कुठे जाड किंवा कुठे पातळ असं नाही करायचं, सगळीकडे असं समानच करायचं आहे.
तर हे बघा, थोडंसं टॅप करून घेऊ. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर असा सपाट पसरट तवा ठेवून घ्यायचा आहे. आता आपलं हे रव्याचं बॅटर यावर ठेवून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम लहान करायचा आहे. आणि आता ह्याच्यावर अशा प्रकारचं मोठं ताट आपल्याला ह्याच्यावर झाकून ठेवायचं आहे. ह्याची वाफ कडेने जाता कामा नये. हे बघा, पूर्ण असं ताट झाकून घ्यायचं आहे आणि ह्याला शिजवत ठेवायचं आहे. आता इथे 10 मिनिटे शिजवून झालेले आहेत. आता आपण झाकण काढून गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपण तव्यावरून ताट खाली काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्या कडेने आपण सोडवून घेऊ. आता असं कापून घेऊ. तर आता ताट फिरवून असे उभे रेषा मारू. तर आता सुरीने हे काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा, ही खाली बाजू, ही वरची बाजू आहे, मऊ झालेला आहे आणि खायला हा खूप छान लागतो. आता ह्याला ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे आपला झटपट ताकापाव बनवून तयार आहे. तर तो तुम्ही नुसताही खाऊ शकता, एकदम छान लागतो. तर तुम्ही अशा प्रकारे ताकापाव नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.